स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळाच विषय मी घेऊन आलेली आहे. आपण बऱ्याचशा वेळेस बरेचसे सेवा, पारायण किंवा कोणताही उपाय किंवा कोणतीही गोष्ट जेव्हा करत असतो तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे आपल्याला नियम जेव्हा सांगितले जातात तर त्या नियमामध्ये सर्वात मोठा नियम असा असतो की ब्रह्मचर्याचं पालन करायचं. मग ते ब्रह्मचर्याच्या पालनबद्दल इतके प्रश्न असतात, इतके प्रश्न असतात की मी विचार केला की ह्यावर आपण एक व्हिडिओच करूया, ह्यावर एक व्हिडिओ करूया ज्यामध्ये तुमचे सर्व प्रश्न जे आहे त्याची सगळी उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि तरीही तुम्हाला जर काही वाटलं खाली मला कमेंटमध्ये लिहून सांगा, मी त्याचं उत्तर द्यायचा लवकरच प्रयत्न करेन. पण त्यामध्ये प्रश्न उपयुक्त असावे, कुठल्याही प्रकारचे विचित्र प्रश्न विचारू नये, मी आधीच तुम्हाला सांगते. तर चला, टॉपिक आपला कसा आहे की ब्रह्मचर्याचे पालन का कसे करावे आणि त्याचबरोबर ईश्वर प्राप्तीसाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करणे गरजेचे आहे का, हा सर्वस्वी प्रश्न आहे. जेव्हा आपण कुठलेही पारायण, उपाय, कोणतेही तोडगे, कोणतीही सेवा ह्या करत असतो तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करणं हा सर्वात पहिला किंवा दुसरा नियम सांगितला जातो. आता पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करणं म्हणजे पूर्णपणे संत किंवा ऋषी किंवा अशा पद्धतीने पूर्ण संन्यास घेणं आपण असंच म्हणू शकतो, हो की नाही? पण आपण प्रापंचिक लोक आहोत, आपल्या मागे प्रपंच आहे, आपल्या मागे आपला नवरा, आपली मुलं, आपलं कुळधर्म, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मागे आहे. त्यामुळे पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करणे आपल्याला ते म्हणजे होत नाही, आपल्याकडनं ते होऊच शकत नाही. पण त्याचसाठी ते का कसे करावे आणि कोणत्या गोष्टीसाठी करावे आणि ईश्वर प्राप्ती व्हायचीच असेल तर मग ते कसे करून घ्यायचे आपल्याला. तर बघा, संत तुकाराम यांचा सुद्धा स्वतःचा प्रपंच होता, हो की नाही? असे भरपूर संत आपल्याला ओळखीमध्ये किंवा बरेचसे जण आहेत, तुम्ही मला त्याचे उत्तरही खाली कमेंट्समध्ये सांगू शकता. तर त्यांनी कधीच त्यांचा प्रपंच सोडून देवाचं नाव घेणं हे वगैरे सोडलं नाही. आपले चोळप्पा महाराज, आपले बाळप्पा महाराज, त्यांनी सुद्धा त्यांचा प्रपंच सांभाळला आणि त्यानंतर त्याच्याबरोबर ते त्यांनी ईश्वर प्राप्ती केली. चोळप्पा महाराजांबद्दल तर काय बघा तुम्ही, पूर्ण त्यांचा परिवारच म्हणजे आज त्यांच्या 7 पिढ्यांना इतका छान आशीर्वाद मिळालेला आहे की स्वामींचा वरद हस्त त्यांच्यावर आहे आणि 7 पिढ्या त्यांची अगदी म्हणजे इतकी सुखात राहणार आहे असं स्वामींनी स्वतः त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.
मग ह्याच्यासाठी ब्रह्मचर्यच पालन करून त्यांनी हे केलं का? नाही. सगळ्यात महत्त्वाचं, ईश्वर प्राप्ती जर का करून घ्यायची असेल तर तुमच्या मनाचं ब्रह्मचर्य खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या मनाच्या ब्रह्मचर्याचं पालन जर का तुम्ही केलं तर ईश्वर प्राप्ती ही होऊच शकते आणि होणारच. त्यामध्ये कपट, छल ह्या गोष्टी तुमच्या मनात नसाव्या. कोणाबद्दल वाईट विचार, कोणाच्या प्रगतीचे वाईट विचार, कोणी जर का पुढे जात असेल, तुमची प्रगती होत नसेल, तेही वाईट विचार तुमच्या मनात यायला नको. कारण प्रपंचाबरोबर ईश्वर प्राप्त होऊ शकतो, ईश्वर प्राप्ती घडू शकते. त्यासाठी फक्त आणि फक्त नामस्मरण हाच सगळ्यात मोठा तोडगा आहे. तुम्ही तुमच्या घरातली सगळी गोष्ट करा. बघा, असं काही नाही सांगणार तुम्हाला की तुम्ही सकाळी उठा आणि नामस्मरण करायला लागा आणि तुमचं घरातलं काम सगळं सगळं सोडून द्या, नवऱ्याचा डबा, मुलांचे डबे सगळं सोडून द्या, नामस्मरण करत बसा, असं मी तुम्हाला सांगणार नाही. कारण ते जर का केलं तर तुमचे घरचे तुम्हाला घरातून बाहेर काढून टाकतील. सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. त्यामुळे सगळं आधी तुमच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या तुम्हाला पार पाडायचा आहे आणि त्यातून तुम्हाला वेळ काढायचा आहे तुमच्या गुरूंसाठी, तुमच्या देवांसाठी, तेवढी ईश्वर प्राप्ती, एवढं नामस्मरण करण्यासाठी. आणि ब्रह्मचर्याचं पालन करून करणं म्हणजे जेव्हा आपण आपलं मन शुद्ध असेल, त्याचबरोबर जेव्हा आपलं शरीर शुद्ध असेल, तेव्हा जर का आपण एखादी गोष्ट केली, समजा कुठली सेवा, कुठलं पारायण, तर आपलं त्यामध्ये जास्ती लक्ष लागतं. आजकाल TV, mobile, iPad, laptop, computer यामध्ये इतक्या इतक्या गोष्टी आहेत की आपण साधी एक गोष्ट सर्च जरी केली ना की त्याच्या खाली त्या घाणेरड्या ॲड्स, त्या घाणेरड्या गोष्टी, त्याची लिंक तरी येते, त्याचा फोटो तरी येतो, त्याचा काहीतरी येतं. आजकाल आपल्या डोळ्यासमोरच ते आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण त्याला ब्रह्मचर्येला त्याच्याशी लेखतो, त्या गोष्टीशी म्हणजे शारीरिक संबंधाशी आपण त्याला लेखतो, पण ते तसं नाही आहे. त्यामुळे ते कसे करायचे, तर तुमचं शरीर, तुमचं डोकं, तुमचं मन, तुमचं इथली बुद्धी, मन आणि शरीर हे तिन्ही जर का स्वच्छ असतील आणि त्यावेळेस तुम्ही जर का कुठलीही सेवा केली तर तुम्हाला ती ईश्वर प्राप्त घडून आणून देऊ शकते. पण त्यानंतरचा जो वेळ असतो, त्याच्या व्यतिरिक्तचा जो वेळ असतो, तो वेळ तुम्ही तुमच्या प्रापंचिक जबाबदाऱ्या, तुमच्या नवऱ्यावरची जी जबाबदारी आहे, तुमच्या मुलावरची जी जबाबदारी आहे, म्हणजे जी काही आहे त्या करणं गरजेचंच आहे. आणि ईश्वर प्राप्तीसाठी पूर्ण सगळं सोडून द्यायचं आणि पांढरे भगवे कपडे घालायचे आणि मग हे करायचं, तर असं आहे का? नाही. कारण स्वतः स्वामी सुतांना सुद्धा, जरीही स्वामींनी स्वामी सुतांना भगवे कपडे दिले, परत स्वामी सुतांच्या बायकोला पांढरे वस्त्र घालायला लावले, पण त्यांनी त्यांचा प्रपंच सोडा असं सांगितलं नाही. त्यांनी असं बोलले नाही की तुला हा जो मार्ग आहे तो पुढे न्यायचा आहे, पण तू तुझा प्रपंच सोड. हो, त्यांनी सांगितलं की तू तुझ्या कुळावर तुळशीपत्र तू पाणी घाल, तुळशीपत्र ठेव, म्हणजे पूर्णपणेच त्याच्यातनं बाहेर व्हायचं असं नाही, पण 99% भक्ती मार्गावर चालायचं आणि 1% त्यांना जबाबदारी म्हणून, कारण परिवारही तेवढा महत्त्वाचा असतो, त्यामुळे त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ब्रह्मचर्याचे पालन कसे करायचे, तर आपलं मन शुद्ध ठेवायचं, डोकं शुद्ध ठेवायचं, शरीर शुद्ध असून तुम्ही तुमच्या सेवा करायच्या आणि नंतर तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर ईश्वर प्राप्तीसाठी हे गरजेचं नाही, फक्त जेव्हा सेवा उपाय हे जे जे तुम्ही करता तेव्हा ते करणं गरजेचं आहे, पण ते पण मनाने हवं. तुम्ही जर का नुसतंच ते करताय आणि त्याच्याबद्दलचे विचार तुमच्या डोक्यात चालू आहे की अरे पारायण कधी संपणार आहे काय माहिती, असंच होत आहे तसंच होत आहे, <laughs> तसं चालणार नाही. कारण मनातच जर इच्छा नाही आहे तर मनातच जर इच्छा नाही आहे आणि असं आपण म्हणू, जसं मी उपवासाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, स्वामी म्हणतात कुठून कडमडला हा उपवास, तसं कुठून कडमडलं हे पारायण, सेवा, उपाय असं म्हणून चालणार नाही. त्यामुळे ती गोष्ट शक्य नाही. मनापासून शुद्ध अंतःकरणाने सेवा, ईश्वर प्राप्तीची सेवा केल्याने सगळं तुम्ही मिळवू शकता, ईश्वरही तुम्ही मिळवू शकता. त्यामुळे मला काय म्हणायचं हे लक्षात घ्या आणि ईश्वर भक्तीत तल्लीन होऊन तुमचं मन शुद्ध करा, भक्ती शुद्ध करा. शरीर तर आपोआप शुद्ध करून आपण सध्या गोष्टी सगळ्या ज्या सेवा पारायण असतात ते करूनच घेतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.